सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपण जी कामाची सुरुवात खूप छान केलेली आहे आणि आदिनारी शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना नवीन संधी आहे, रोजगार उपलब्ध करून देत आहोत. सगळे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि महिला ज्या पद्धतीने आपल्याकडे काम करत आहेत त्या पद्धतीने महिलांना पण खूप आनंद होत आहे. आणि आपण ज्या महिलांना आत्ता पाट्यावरच्या शेवया पण आपण करायला देत आहोत, पाट्यावरच्या शेवयांचं पण आपण साचा तयार करून घेतलेले आहेत आणि त्या साच्याच्या माध्यमातून आपण आज महिलांकडून पाट्यावरच्या शेवयाही बनवून घेत आहोत. पाट्यावरच्या शेवया बनवत असताना ही महिलांची परिकाष्ठा आहे, पण खरंच सुंदर आणि खूप छान आहेत. आणि ज्या ज्या महिलांनी आत्ता नेलेल्या घरी नेलेल्या आहेत ते पण खाऊन खूप छान रिप्लाय देत आहेत. जे पाट्यावरच्या शेवया करत आहोत ते लहान मुलांना पौष्टिक आहार आहे. मॅगी ह्या सिस्टीम बंद व्हावी अशी मी सगळ्यांना विनंती करते पालकांना. पाट्यावरच्या शेवयांमधनं प्रोटीन मुलांच्या पोटात जाणार आहे. मुलं जास्त चपाती भाजी खात नाही आहेत, त्यामुळं आवर्जून आदिनारी शक्ती फाउंडेशनला भेट द्या आणि आपल्याकडून पाट्यावरच्या शेवया घेऊन जा. आणि होलसेल मार्केटिंगवाले असतील तर त्यांनी पण येऊन भेट द्या. सगळ्यांना अशी विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्या आदिनारी शक्ती फाउंडेशनला भेट देऊन रोजगार उपलब्ध करून कामालाही जॉईन व्हा. श्री स्वामी समर्थ.